मुंबई महापालिकेतील मलिदा खाण्यासाठी दोघे भाऊ एकत्र, मंत्री शंभूराज देसाई यांच्या ठाकरे बंधूंना टोला. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना मुंबई महानगरपालिकेचा मलिदा समोर दिसत असल्याने ते आता एकत्र आले आहेत. दोन विरुद्ध बाजूला टोक असणारी लोक केवळ पालिकेतील सत्तेसाठी एक झाले असून आम्ही दोघे भाऊ एकत्र मिळून मुंबई पालिकेतील मलिदा खाऊ अशी भावना या दोघांची आहे. मात्र विकासाचे व्हिजन असणाऱ्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखालीच महापौर मुंबई महापालिकेत बसेल असा विश्वास मंत्री शंभूराज देसाई यांनी व्यक्त केला आहे.
आणि उद्धव ठाकरे साहेबांना मुंबई महानगरपालिकेचा मलिदा समोर दिसतोय. जे एकमेकांच्या कडे बघत नव्हते, एकमेकांच्या ब-, बरोबर एकमेकांच्या समोर कधी येत नव्हते, ते लोक दोघं दोन विरुद्ध बाजूची टोकं असणारी महानगरपालिकेतला मलिदा समोर दिसतोय मुंबईच्या. आम्ही दोघं भाऊ मुंबई महापालिकेचा मलिदा वाटून खाऊ या धोरणाप्रमाणे ते दोघं एकत्र आले तर त्याच्यासाठी हे चालले. पण मुंबईतली जनता अशा पद्धतीनं यांचा कुटील डाव कधीही यशस्वी होऊ देणार नाही. विकासाचं व्हिजन असणाऱ्या माननीय फडणवीस साहेब, माननीय शिंदे साहेब आणि माननीय अजितदादा यांच्याच नेतृत्वाखालच्या महायुतीचा महापौर मुंबईमध्ये एकशे एक टक्के बसेल.